गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांच्या प्रेरणेने हरिभक्तपरायण राजाराम महाराज जाधव, हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे या सगळ्यांच्या कृपाशीर्वादाने आपण जो संकल्प केलेला होता त्यातला एक टप्पा आपण काल संपन्न केला आणि श्री क्षेत्र पंढरपूरच्या वारी दर्शन सोहळ्यासाठी आज दुसरा टप्पा या ठिकाणाहून आपण सुरू करत आहोत. या टप्प्यामध्ये आणि नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा या चारही गावांच्या वाड्या, बेल्हे, मंगरूळ, झापवाडी आणि साकोली या गावातील जवळपास 2-2.25 हजार भाविक भक्तांना, बंधू भगिनींना आज आपण या वारीसाठी घेऊन जात आहोत. पहिला टप्पा सर्वांच्या सहकार्यामुळे आणि सर्व आपल्या मान्यवरांच्या प्रयत्नामुळे, आपल्या सर्व मित्रमंडळींच्या मेहनतीमुळे यशस्वीपणे त्या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. आणि आजचा हा प्रवास आपण आता थोड्याच वेळामध्ये आदरणीय गुरुवर्य शिवनेर भूषण राजाराम बाबा जाधव याच्या आशीर्वादाने सुरू करत आहोत. खरं म्हणजे सर्वप्रथम मी आपल्यापैकी बहुतांश जणांची दिलगिरी व्यक्त करतो. अचानक प्रत्येक गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने नावं वाढलेली आहेत की ज्याचं संयोजन करणं स्थानिक संयोजकांना आणि आम्ही सगळ्यांना कठीण जात आहे. आज दुपारी 12 वाजेपर्यंत जेवढ्यांची नाव आली त्या सगळ्यांची व्यवस्था करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण अचानक प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात संख्या वाढते. तर या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की आपल्याच गावातले सगळे भाविक आहेत, आपण सगळ्यांनी थोडी थोडी ऍडजस्टमेंट करून आणि सगळ्यांनी व्यवस्थितपणे सर्वांना सामावून घेतलं तर सगळ्यांना आपण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जी जी वाढीव माणसं आपल्या गाडीमध्ये आलेली आहेत, जास्तीची माणसं आपल्या गाडीमध्ये आलेली आहेत किंवा जी स्टँडिंग माणसं आपल्या गाडीमध्ये असतील त्या सगळ्यांना आपण सहकार्य करून त्यांनाही आपल्या बरोबर त्या ठिकाणी सामावून घ्यावं आणि व्यवस्थितपणे आपल्याला ही वारी कशी करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. त्याचबरोबर इथून आपण निघाल्यानंतर सर्वसाधारणपणे मगाशी उल्लेख झाल्याप्रमाणे 4:30-5च्या सुमारास आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत पंढरपूर या ठिकाणी. चंद्रभागेचं स्नान त्या ठिकाणी बाबाजी चैतन्य महाराजांच्या मठामध्ये सर्वांची व्यवस्था केलेली आहे. सर्वसाधारणपणे मागच्या टप्प्यात आम्ही पाहिलं की एक तास दीड तासाच्या अंतराने सगळ्यांचं श्रीमुख दर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. मग ज्यांनाही ज्यांनी जसं जसं नियोजन केले त्या त्या पद्धतीने प्रदक्षिणा असेल, दर्शन असेल, तेथे आपण सगळ्यांनी उरकल्यानंतर तिथंच आपली मठामध्ये सगळ्यांची चहापान आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास 9:30 वाजताच आम्ही भोजन सुरू केलेलं होतं. याही टप्प्यामध्ये आपला प्रयत्न असाच राहील की 9:30-10 वाजताच आपण भोजन सुरू करू आणि 12-12:30 पर्यंत सगळ्यांचं भोजन झाल्यानंतर बरोबर 1-1:30च्या सुमारास आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. अर्थात हे सगळे करत असताना प्रवास लांबचा आहे, टप्पा लांबचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकमेकांना मदत करावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. या खरं म्हणजे वारी सोहळ्याचं आयोजन करत असताना राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, सर्व मित्रमंडळी असतील, या सगळ्यांनी खूप अशा प्रकारची मेहनत 8-10 दिवसामध्ये गेल्या घेतलेली आहे. पहिल्याही टप्प्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे आणि आताच्या टप्प्यामध्ये घेतलेली आहे. तर सगळ्यांचे मी आमच्या परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. सातत्याने आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की या प्रकारचा एखादा मोठा उपक्रम ज्यावेळेला हातामध्ये घेतला जातो त्यावेळेला अनेकांचा त्याला हातभार लागल्याशिवाय तो पूर्णत्वास जात नाही. तशा या सगळ्या मित्रमंडळीचे, सन्माननीय लोकप्रतिनिधीचे आणि आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या वारीसाठी दर्शवलेला आहे. परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आपण सगळ्यांच्या ज्या ज्या मनोकामना तुमच्या सगळ्यांच्या असतील त्या परमेश्वराने पूर्ण करावं. पांडुरंगाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यांना सुख, समाधान, स्थैर्य आणि आपल्या सगळ्यांची आर्थिक प्रगती हो अशा प्रकारच्या नम्रपणे प्रार्थना मी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी करतो. आणि आपल्या सगळ्यांना या आजच्या वारी प्रवासासाठी आम्ही सगळेजण आपल्या बरोबरच आहोत. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय जाधव बाबांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या गावांचे जे सन्माननीय सरपंच आदी लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या रंगनाथ स्वामी देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष आणि त्यांचे कार्यकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हरिभक्त परायण आहेर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने या टप्प्याचं नियोजन करताना गाड्यांची व्यवस्था एकत्रितपणे पुढं करता येईल याची ज्या वेळेला नजरेसमोर आलं त्यावेळेला सगळ्यांच्या नजरेत केवळ आणि केवळ वैभव शेठ आहेर यांचंच नाव आलं. गेले एक अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र आहेत आणि सातत्याने अनेकांना मदत करण्याची भूमिका त्यांची असते. त्यांनी पण हा सगळा परिसर आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. मी त्यांचे पण सर्व आयोजक मंडळांच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार मंडळी आपली जी या ठिकाणी अगत्याने उपस्थित आहेत त्यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी जसे पायी दिंडीमध्ये चालणारी सगळे आपले वारकरी आहेत, छोटी मोठी गोष्ट जरी घडली तरी कुठली कुरकुर न करता समजून घेतात, तसं आम्हा सगळ्या मंडळींना आपण समजून घ्या अशा प्रकारची विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.